नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देशाचे नेते, माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांचं दिनांक 12 डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कामगार सेल नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने शुक्रवारी सकाळी ठीक 11 वाजता साईबाबा चौक, गणेश मंदिर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर साहेब यांच्या हस्ते बेडशीट व चादर 125 विडी कामगारांना वाटप करण्यात आले.
ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आज वाढदिवस असल्यानिमित्ताने राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आज या ठिकाणी कारखान्यामध्ये विडी कामगारांना चादर, बेडशीट आणि टावेलच्या वाटप करणार आहोत. यासाठी आपले पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष माननीय महेश गादेकर साहेब, जनरल सेक्रेटरी चंदूकाका पवार आणि पलमारी आणि गिरजा आपले प्रमुख पाहुणे म्हणून आहेत गिरजा गोस्की आदी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आपल्याला अध्यक्ष साहेबांनी आपल्यासमोर मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर चादर वाटप होईल.
त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला, मला माहिती आहे, मला वाटते त्यांचं आता त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आणि तुम्हाला सगळ्यांना पण शुभेच्छा देतो. आदरणीय पवार साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर सरचिटणीस चंद्रकांत पवार, संयोजक डॉक्टर गोवर्धन सुंचू, रवींद्र फुलमारी आदींची उपस्थिती होती. शहराध्यक्ष माननीय महेश गादेकर बोलताना म्हणाले की, शरद पवार साहेब यांनी देशात महिलांना 33% आरक्षणासाठी पाठपुरावा केले. त्यानंतर महिलांना 50% उमेदवारीचे आरक्षणासाठी प्रयत्न करून महिलांना स्वातंत्र्य मिळवून दिले. पवार साहेबांना उदंड आयुष्य लाभावे असे महेश गादेकर बोलताना म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अन्नपूर्णा गुंडला, गिरिजा गोस्की, बालाजी बुधाराम, नरसिंग संगा, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला आदींनी परिश्रम घेतले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.